मुंबई तुम्हारा है, हमारा है मुंबई.
मुंबई तुम्हारा है, हमारा क्या है?
हाँ, हमारा राज ठाकरे.
मुंबई मुंबई पूरे देश का है, तुम्हारा नहीं है, तुम्हारा जागीर नहीं है.
तू बोल अभी. ए लोड़ा, मैं मैं महाराष्ट्र का हूँ.
हाँ तो क्या हो गया, महाराष्ट्र का है, ए भाई हिंदुस्तान में है ना.
हाँ, ज्यादा बोलने का नहीं. हाँ, तुमको मोदी ने तुमको मोदी ने भगाया था बिहार से.
दिल्ली में क्या कर रहे हो? दिल्ली हमारा है, दिल्ली हमारा है, दिल्ली हमारा है.
दिल्ली किसका नहीं, सबका है, सबका है दिल्ली.
क्या कर रहे हो यार?
राजधानी है, राजधानी.
जाओ निकलो यहाँ से, निकलो यहाँ से.
हाँ, क्यों निकले? क्यों क्यों निकले?
है? हिंदी क्यों बोल रहा है तू? क्यों बोल रहा है हिंदी?
क्यों बोला?
जा मुंबई.
ये राजधानी है. नहीं साढ़े छह.
किसी के बाप की इतनी औकात नहीं है कि कोई किसी पे भाषा थोप देगा.
बच्चा बच्चा पैदा हुआ मुंबई में, एक बार भी एक बार भी मराठी नहीं हुआ.
तू क्यों हिंदी में बोल रहा है? तू क्यों हिंदी बोल रहा है?
हाँ, क्यों? मैं मैं मैं, मैं हिंदी में आ,
क्यों हिंदी बोल रहा है? राज ठाकरे ने ट्रेनिंग नहीं दिया क्या तुझे?
मैं दिल्ली में आया हूँ.
है?
मैं दिल्ली में, यहाँ सबकी राजधानी हिंदी है.
क्या करने आया दिल्ली में? क्या करने आया दिल्ली में?
क्या करने है तुम?
दिल्ली में क्या करने आया है?
क्या करने आए हिंदी बताओ.
तू क्या करने आया दिल्ली में ये बता.
तुम बताओ क्या करने आए तुम? क्या तुम राजनीति कर तुम राजनीति कर रहे तुम राजनीति कर रहे हो.
है? मुंबई जाने से कोई रोक लेगा? कोई रोक लेगा? कोई रोक लेगा?
ये अगर बिहार जाएगा क्या बिहारी बोल पाएगा? नहीं तो मारेगा इसको, कबूल लेगा? तुम बिहार जाएगा, बिहारी भाषा मालूम है तुम्हें, मैथिली जानता है, तो क्या इसका मतलब मार देगा तू किसी को?
हमें वो नहीं
तुम्हें मार देगा अच्छा लगेगा?
थोड़ा सा मराठी बोलना चाहिए.
बघितलं दिल्लीमध्ये कशा पद्धतीनं एका मराठी माणसासोबत घडलेलं आहे आणि त्या ठिकाणच्या लोकांनी त्याला कशा पद्धतीनं जाब विचारलाय. दिल्लीमधले लोक त्याला काय म्हणतायत की मुंबई फक्त ही महाराष्ट्राची नाही, संपूर्ण देशाची आहे. तर त्या ठिकाणी असणारा जो पत्रकार आहे तो सुद्धा त्याला विचारतोय की तू दिल्लीमध्ये काय करतोय आणि दिल्लीमध्ये हिंदी का बोलतोय. आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये मराठी आणि अमराठी असा वाद सुरू झालेला आहे, खरंच मराठी माणूस हा हिंदी बोलणाऱ्यावर अन्याय करतो का? कारण की आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये असे यू पी, बिहारी आणि इतर राज्यातले लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आपण त्यांना मराठी बोलामधून कधी आग्रह केला, कधी त्यांच्यासोबत आपण नडलो, कधी त्यांच्यासोबत आपण भांडणं केले, आपण कोणालाही बळजबरी केली नाही. पण मात्र एखादा माणूस जर त्यांना मराठीमधून प्रेमानं बोलत असेल तर ते लोक त्या ठिकाणी हिंदीत बोलतात आणि आम्ही मराठी बोलणारच नाही असा हट्ट धरतात. म्हणून काही जण त्या ठिकाणी मार खातात. आता त्याला जर म्हणलं मराठीमध्ये बोल तर ते मराठीमध्ये बोलत नाहीत, पण मात्र उद्धटपणानं मी बोलणारच नाही अशी भूमिका घेतात. आता ज्या पद्धतीनं एका मराठी माणसाला दिल्लीमध्ये एका पत्रकाराने सुद्धा झापलेला आहे आणि दिल्लीमध्ये काय करतो, या ठिकाणी हिंदी का बोलत आहेस असे प्रश्न देखील विचारलेले आहेत. ज्या पद्धतीनं हिंदी मीडिया चॅनलवाले महाराष्ट्राबद्दल इतर राज्यामध्ये एक चुकीचा गैरसमज पसरवत आहेत की महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये जे अमराठी लोक आहेत, ज्यांना मराठी बोलता येत नाही, त्यांना मात्र मारलं जातंय आणि त्यांच्या लोकांसोबत अशा पद्धतीनं केलं जातंय. पण मात्र खरंच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं कुठल्याही मराठी न बोलणाऱ्या माणसाला मारलं जात आहे का?
कारण की आपण नेहमी पाहतो आपलेच माणसं ते जे इतर राज्यातले लोक आहेत त्यांना हिंदीमध्येच बोलतात, पण मात्र काही जण त्यांना मराठीमध्ये बोलण्यासाठी आग्रह करतात किंवा विनंती करतात. मग विनंती केलं तर समोरचा माणूस जर म्हणला की बाबा माफ करा, मला मराठी काही बोलता येत नाही, पण मात्र मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करेल आणि इथं राहतोय म्हणल्यावर मराठी नक्कीच शिकेल. पण मात्र ते जास्तच हट्टाला पेटतात, जा कोणाला सांगायचं तर सांग, मी मराठी बोलणार नाही, हा देश आमचा आहे, आम्ही या देशामध्ये राहतो, आमचासुद्धा अधिकार आहे आणि आम्ही मराठी बोलणार नाहीत, आम्ही भारतीय आहोत, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बोलतात आणि कुठंतरी एक वेगळीच भूमिका मांडतात. आता देशामध्ये राहणारे सगळेच भारतीय आहेत, एकमेकांचे बांधव आहेत, पण मात्र एकमेकांच्या राज्यामध्ये जात असताना त्या ठिकाणच्या लोकांसोबत नम्रपणाने वागलं, त्या राज्याचा त्या भाषेचा जर आदर केला तर मार खायची वेळ कशाला येईल, हाच प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. पण ज्या पद्धतीने हिंदी मीडियावाले सांगतात की महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ज्याला मराठी येत नाही त्याला मारलं जातंय, जर अशा लोकांना खरंच मारलं असतं तर ही संख्या लाखोंच्या घरात गेली असती. काही मोजक्या दहा पाच लोकांना मारला असेल ते त्यांना कशामुळं मारलंय, का मारलंय, याची मूळ कारणं काय आहेत हे शोधायचं सोडून हिंदी मीडियावाले दाखवतात की प्रत्येकच मराठी न बोलणाऱ्याला मारलं जातंय. कुठंतरी हे चुकीचं आहे. महाराष्ट्राबद्दल, मुंबईबद्दल देशामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं जातंय आणि महाराष्ट्रातले लोक इतर राज्यामध्ये कामधंद्यासाठी जात नाहीत, फिरायला जातात. एक दोन जण कामधंद्याला जरी गेला तर महाराष्ट्रामधला माणूस इतर राज्यातल्या लोकांसोबत कधीही उद्धटपणानं वागत नाही, नम्रपणानं वागतो, गोडीनं त्या ठिकाणी राहतो, मिळून मिसळून सगळे काही कामं करतो. पण मात्र ते जे उत्तर बिहारी आहेत, इकडच्या राज्यातले लोक आहेत, ते या ठिकाणी येऊन याच ठिकाणी येऊन इथलच्याच तरुणींचे छेड करतात, मारहाण करतात, नको ते उद्योग करतात, नको त्या घटना करतात आणि इथल्याच लोकांवर उद्धटपणाने वागण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा काही घटना घडतात. पण मात्र हे हिंदी मीडिया चॅनलवाल्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि खरंच भारतातल्या लोकांना सत्य सांगितलं पाहिजे की प्रत्येकच म ज्याला मराठी येत नाही, जे अमराठी आहे त्याला मारलं जात नाही, जे चुकीचा वागतोय त्याच्याच कानाखाली आवाज काढला जातोय, असं स्पष्टपणानं जर सांगितलं तर कुठंतरी हा जो गैरसमज आहे तो दूर होईल असं आपल्या या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं या मराठी माणसासोबत दिल्लीमध्ये घडलंय आणि त्यांनीसुद्धा जशाचं तसं उत्तर त्यांना दिलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.